नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिकांमध्ये नवनवीन ट्विस्ट येत असतात, त्यामुळेच या मालिका पाहण्याचा प्रेक्षकांचा उत्साह टिकून राहतो. असाच एक मोठा ट्विस्ट आता कमळी मालिकेत येणार आहे. मालिकेत कमळीची खरी ओळख समोर येणार आहे. कमळी मोठ्या धूमधडाक्यात घरात प्रवेश करणार आहे. नुकतंच झी मराठीने एक प्रोमो शेअर केलाय, जो पाहून प्रेक्षक भलतेच खुश झाले. हे सगळं कसं घडणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. कमळी मालिकेत सध्या काही दिवसांपासून अन्नपूर्णा आजीची प्रकृती बिघडल्याचं पाहायला मिळत आहे. कामिनीने अन्नपूर्णाच्या मोठ्या नातीचा मृत्यू झाला असं दाखवण्यासाठी प्लॅनिंग केलं, पण कमळीमुळे सत्य समोर आलं. मात्र त्यापूर्वीच आपली नात आपल्याला कायमची सोडून गेली या विचाराने आजी तणावात जाते. नव्या प्रोमोनुसार कामिनी अनामिकाला सगळ्या घरची जबाबदारी घेण्याची योग्य वेळ हीच आहे असं सांगते. म्हणून अन्नपूर्णा कॉलेजची नवीन ट्रस्टी मी होणार असं आणि अनिका मोठ्या रुबाबात कमळीला सांगणार आहे. अनिकाचा हा रुबाब पाहून कमळीला धक्का बसतो. काही करून अन्नपूर्णा आजीला बरं केलं पाहिजे असा ती निर्धार करते. दुसरीकडे ऋषीच्या घरी काम करणाऱ्या साधनाताईची म्हणजेच कमळीच्या आईची भेट तो कमळीसोबत घालून देणार आहे. या माय मायलेकी एकमेकांसमोर कधी येणार हे पाहण्यासाठी प्रेक्षकांचा उत्साह उत्सुकता आहे. मात्र आता झी मराठीने शेअर केलेल्या नव्या प्रोमोनुसार अन्नपूर्णा आजीची खरी नात दुसरी तिसरी कोणी नसून कमळीच आहे हे सत्य मालिकेत उघड होणार आहे. मात्र हे सगळं कसं घडणार, त्यावर अन्नपूर्णा आजीची काय प्रतिक्रिया असेल हे सगळं पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहे. तीन आणि चार फेब्रुवारी रोजी हे भाग दाखवले जाणार आहे. रात्री नऊ वाजता कमळी ही मालिका प्रदर्शित केली जाते.